माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज खंडेराव जागर, खंडेरावाचे गाणे. रविवार. खंडेराव माझा गुणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, बानुमासाचा गधणी. खंडेराव माझा गुणी, बानुमासाचा गधणी. रुसला देवा रुसला देवा, रुसला देवा रुसला देवा, रुसला देवा समजावा ना कुणी, रुसला देवा समजावा ना कुणी. दोन बायकांचा गधणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा आग गुणी, खंडेराव माझा आहे गुणी, खंडेराव माझा आहे गुणी. बानुमासाचा गधणी, बानुमासाचा गधणी. बानुसाळी कांडती, मासा भांडती भांडती. बानुसाळी कांडती, मासा भांडती भांडती. देव भरतील पाणी, देव भरतील पाणी. दोन बायकांचा गधणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, खंडेराव माझा गुणी. दोन बायकांचा गधणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, बानुमासाचा गधणी. माणसाला सोनं नाणं, अंगामध्ये चोळी छान. माणसाला सोनं नाणं, अंगामध्ये चोळी छान. बानूला साडी जुनी, बानूला साडी जुनी. देव दोन बायकांचा धणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, बानुमासाचा गधणी. मासा राणी घोड्यावर घोड्यावर, मासा राणी घोड्यावर, बानू अर्ध्या गडावर, बानू अर्ध्या गडावर. बानूजवळ नाही ना कुणी, बानूजवळ नाही ना कुणी. दोन बायकांचा गधणी, दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, खंडेराव माझा गुणी. दोन बायकांचा गधणी. खंडेराव माझा गुणी, बानू म्हाळसाचा गधणी. खंडेराव माझा गुणी, बानू म्हाळसाचा गधणी, बानू म्हाळसाचा गधणी, बानू म्हाळसाचा गधणी. खंडेराव महाराज की जय.